नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बनवणार आहोत नारळ आणि आंब्याची बर्फी. त्यासाठी लागणारं साहित्य: एक आंबा सोलून चिरून घेतलेला आहे, जायफळ, चार वेलची, साखर, तीन चमचे साजूक तूप, मीठ आणि दोन नारळ. आणि हे नारळ आपण मिक्सरवर बारीक वाटून घेणार. आपण खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं जायफळ आणि चार वेलची बारीक करून घेतलेली आहे आणि आंबा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण खोबरं कढईत टाकून परतून घेऊ. छान असं परतून घेऊन नंतर त्यामध्ये साजूक तूप टाकणार आहोत. खोबरं छानपैकी परतून झालेलं आहे, त्यातलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये साजूक तूप टाकूया. तूप टाकून पुन्हा छानपैकी परतून घेऊया. तूप सगळं व्यवस्थित खोबऱ्याला लागलं पाहिजे, त्यासाठी आपण व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण यात साखर ॲड करणार आहोत. आता मला साखरचं प्रमाण म्हणजे गोड लागतं, त्यामुळं मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात साखर ॲड करू शकता. आता आपण यामध्ये साखर टाकून घेतली, त्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून पाणी सुटेपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंब्याचा रस टाकायचा आहे. असं व्यवस्थित कढईला लागणार नाही याची काळजी घेऊया. व्यवस्थित तयार हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण आंब्याचा रस ॲड करूया. मिक्स करून घेऊया. असं व्यवस्थित परतून घ्यायचं आणि जोपर्यंत यातलं पाणी कमी होत नाही तोपर्यंत हलवत राहावं, जेणेकरून कढईला चिकटणार नाही. व्यवस्थित व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं चिमटभर मीठ टाकणार आहोत, त्यामुळं गोडीचा पदार्थ ला व्यवस्थित चव येते. त्याचबरोबर आपण टाकणार आहोत जायफळ आणि वेलचीची पूड.
थोडासा गॅस मोठा करूया आणि हलवून घेऊया. घट्ट झालेला आहे. आता या हे मिश्रण तयार होण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं वेळ लागतो. आता मी गॅस बंद करून घेत आहे. आता मी इथं एक परात घेतलेली आहे, त्याला साजूक तूप टाकून घेतलेले आहे एक चमचा. ते पसरवून व्यवस्थित पसरवून घेऊया, जेणेकरून परातीला ते मिश्रण चिकटणार नाही. आता ते मिश्रण आपण हे मिश्रण आपण परातीत काढून घेतलेलं आहे. परातीला चिटकू नये म्हणून आपण त्याला तूप लावलेलं आहे. आता हे गरम, खूप गरम आहे, हाताला चटका बसतोय, त्यासाठी आपण वाट एक वाटी किंवा प्लेट घेऊन त्याला तूप लावून ते मिश्रण असं व्यवस्थित पसरवून घेऊयात. तुम्हाला जेवढी पातळ जाड हवी आहे अशा पद तशी तुम्ही करू शकता. असे व्यवस्थित प्रकारे आपण पसरवून घेतलेलं आहे. आता आपण हिचे काप करून घेऊयात. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही काप करू शकता. आता असे व्यवस्थित काप करून घेतलेले आहे. ही अशा प्रकारची वडी झालेली आहे, छानपैकी मस्त वडी झालेली आहे. परा परातीला काही सुद्धा चिकटलेलं नाही, छान झालेले आहे. अशा पद्धतीनं तुम्ही वडी करून घेऊ शकता. वडी छानपैकी तयार झालेली आहे. ही तुम्ही थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.